हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर आज मी आले आहे अंधेरीला. अंधेरीला लोखंडवाला मध्ये मी आलेली आहे आणि इथे आपण स्वामींचा मठ पाहणार आहोत. तुमच्यापैकीच मला सुचवलेलं होतं लोखंडवाला प्लेस. तर खूप छान मंदिर, मठ मला इथून दिसतोय आहे. मी जेव्हा गुगलवरती सर्च मारला तेव्हा सुद्धा खूप छान मला पाहण्यात आलं. तर म्हणून मी आज इथे येण्याचं ठरवलं. तर पहा, मी इथे पोचले आहे आणि ही पहा, हे आहे बाहेरचं दृश्य. खूप बऱ्याच दिवसानंतर मी व्हिडिओ सेंड करत आहे. तर आपण आता हा स्वामींचा मठ पाहूया आतून. चला तर माझ्याबरोबर स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. तर इथे येऊन मला परत जावं लागतंय. मी इथे कामानिमित्त आले होते, तर मला आठवलं की लोखंडवाला प्लेसमध्ये सुद्धा स्वामी समर्थांचं मंदिर आहे. त्यामुळे मी इथे डायरेक्ट येण्यासाठी रिक्षा केली. पण मला आता परत जावं लागते दर्शन घेतल्याशिवाय, कारण की इथे पॅन्ट्स अलाउड नाही आहेत. स्त्रियांनी पॅन्ट्स घालून आतमध्ये येण्यासाठी बंदी आहे, म्हणून मला आता परत जावं लागतंय. तर मी लवकरच परत इथे दर्शनासाठी येणार आहे. तर माझा नेक्स्ट व्हिडिओ लवकरच मी सेंड करेन. तर असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. आणि आज मी तुम्हाला स्वामींचं दर्शन घडवू शकले नाही, तर पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला नक्की स्वामींचं दर्शन घडवेन लोखंडवालाचं. चला तर मग भेटू माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Bye bye.